So welcome back, my dear friends. Today we are going to learn more about the multiplication, means some facts, and the practice, means exercise of the multiplication. So be with me up to the end of this video. If you like my try, then please do like to the video, share the videos and subscribe the channel if you are new for the daily notifications. बाबांनो, नीट लक्ष द्या मी काय सांगतोय. मल्टिप्लिकेशनचा एक बेसिक व्हिडिओ, एक मला वाटतं दोन बेसिक व्हिडिओ आपले यापूर्वी पडलेले आहेत. आपण चॅनलवर जाऊन ते चेक करू शकता. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहे की मल्टिप्लिकेशन मधले काही महत्त्वाचे फॅक्ट्स आणि त्याचं एक्झरसाइज म्हणजे प्रॅक्टिस आपल्याला करायचं आहे. We know that practice makes everyone perfect. सरावाने सगळ्यांनाच पूर्णत्व प्राप्त होत असतं, बरोबर आहे की नाही? तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे फॅक्ट्स, मल्टिप्लिकेशनशी संबंधित असणारे काही महत्त्वाचे फॅक्ट्स बघणार आहोत आणि त्याचा सराव सुद्धा बऱ्यापैकी करून घेणार आहोत. शेवटपर्यंत राहा व्हिडिओच्या, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्हाला सुद्धा समजून जाईल. तर व्हेरी फर्स्ट फॅक्ट, सगळ्यात पहिला फॅक्ट मी मल्टिप्लिकेशनशी रिलेटेड मध्ये देतोय. तर तो पहिला फॅक्ट आहे rule of one. Rule of one, एकचा नियम. मल्टिप्लिकेशन आणि एकचा नियम काय असू शकतो असं कदाचित आपल्याला वाटतंय, पण एक लक्षामध्ये घ्या, there is a very simple law or simple rule of one. When we multiply any number by one, then the answer is the same number, the same number. लक्ष द्या रे बाबांनो, काय म्हणालो मी? When we multiply any number by one, then the answer is the same number. जेव्हा कधी कोणत्याही संख्येला आपण एकने गुणाकार करतो, त्यावेळेला ती संख्या हेच उत्तर असतं. एकने कुणालाही गुणा, त्या संख्येमध्ये काहीही फरक पडत नाही. It means no change, कोणताच बदल होत नाही. एक्झाम्पल घेऊन बघूया नेमकं काय होतंय. For example, if I multiply 2321 by 1, what happens? काय होतंय लक्षात घ्या मित्रांनो. वारंवार मी एकच गोष्ट सांगतोय, नेहमीसाठी युनिट प्लेसच्या खाली युनिट प्लेसच मांडा, म्हणजे तुमचं कुठलंही गणित चुकणार नाही. So welcome back. 1 multiply by 1, say the table of 1 up to 1, what will be the answer? 1 ones are 1, 1 twos are 2, 1 threes are 3 and 1 twos are again 2. म्हणजेच काय आहे? सेम नंबर दिसतंय का नाही? डोळे उघडून बघ. म्हणजे कोणत्याही संख्येला एकने गुणलं तर उत्तर तीच संख्या येते आणि म्हणून this is the fact number one about multiplication. म्हणून हा गुणाकारामधला सगळ्यात मोठा फॅक्ट आहे. हे फॅक्ट का माहित असायला पाहिजे? They will increase your speed of calculations.
कॅल्क्युलेशन करण्याचा स्पीड वाढवण्याच्या ह्या ट्रिक्स आहेत, लक्षामध्ये असू द्या. आता दुसरा भाग आपल्याला पाहायचा आहे, rule number second, that is rule of zero. दुसरा जो नियम आपण शिकणार आहे, rule of zero, शून्याचा नियम काय आहे, तर तो सुद्धा आपण या ठिकाणी आधी समजून घेऊया. When we multiply any number by zero, that time the answer is always zero. हे कायम लक्षात ठेवा रे बाबा, जेव्हा आपण एखाद्या संख्येला शून्याने गुणतो त्यावेळेला उत्तर हे शून्य असतं. ठीक आहे, हे कायम आपल्या स्मरणामध्ये असू द्या. Let us mention the law. Rule आपण लिहूया. When we multiply any number by zero, then the answer is always zero. The answer is always zero. कोणत्याही संख्येला शून्याने गुणाकार केला तर उत्तर काय येणार आहे? शून्यच येणार आहे, हे लक्षामध्ये असू द्या. फॉर एक्झाम्पल, एक उदाहरण सुद्धा आपण या ठिकाणी चेक करून बघू शकतो. Suppose same number 2321, if it is multiplied by 0, that time what will be the answer? आता आन्सर काय असणार आहे? शून्याच्या टेबलचा विषयच नाही ना. So all time 0 1 are 0 0 0 and 0, no issue. त्यामुळे येणारं उत्तर हे शून्यच असणार आहे, हे लक्षात घ्या. आणि सोबतच हे पण लक्षात असू द्या, शून्याचा शोध हा भारताने लावलेला आहे. आणि म्हणूनच ते गीत पण आहे ना, जब झिरो दिया मेरे भारत ने, भारत ने मेरे भारत ने. शून्याचा शोध म्हणजे भारताने या जगाला समजावून सांगितलंय, हमसे जो टकराएगा मतलब मल्टीप्लाई करेगा. अब हमसे मतलब किससे? जीरो से. ठीक है, हमसे जो टकराएगा मतलब जीरो से मल्टीप्लिकेशन करेगा तो वो खुद जीरो बन जाएगा. समझ में आया कि नहीं आया? है ना? तर मग असा संदेशच जणू काय आपण याच्यातून दिलेला आहे. सो welcome back. लक्षात असू द्या, हे दोन फॅक्ट मल्टिप्लिकेशन मधले अतिशय महत्त्वाचे आहेत. एकनी गुणाकार केला तर तीच संख्या उत्तर येतं, शून्याने गुणाकार केला तर शून्य हेच उत्तर येतं. ठीक आहे, आणखीन एक तिसरा फॅक्ट तुम्हाला सांगणार आहे. मल्टिप्लिकेशन मध्ये ऍडिशन हा फ्रेंड आहे. कोण फ्रेंड आहे? ऍडिशन हा फ्रेंड आहे मल्टिप्लिकेशनचा. ओके, कारण मल्टिप्लिकेशन मध्ये आपल्याला नेहमी ऍडिशन करावी लागते. इनफॅक्ट मल्टिप्लिकेशनचा मिनिंगच आपण सांगितलेला आहे, the repeated addition of the same number is called as multiplication. आणि म्हणून बेरजेचा सुद्धा इथे रेफरन्स महत्त्वाचा असतो. असे हे काही फॅक्ट्स आपल्याला नक्कीच गुणाकार करत असताना मदत करू शकतात. Okay, let us have some examples about the exercise and practice of the multiplication. Okay.